नमस्कार मित्रांनो, आपण आलो इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूरच्या डाळिंब मार्केट यार्डमध्ये. तर आज येण्याचं कारण असं होतं की डाळिंबीला आत्तापर्यंतचा इंदापूर मार्केट समितीमधला उच्चांकी दर भेटलेला आहे. समोर तुम्हाला ते कॅरेट दिसत आहेत, त्याच्यामधला हे दोन ते तीन नंबरचं वकाल आहे. एक नंबरचं वकाल होतं, त्या अ, डाळिंबीची साईज एक किलोच्या आसपास साईज होती आणि त्या डाळिंबीला मिळालेला आहे पाचशे एक रुपये एवढा उच्चांकी दर. शेतकरी आनंदात आहे, शेतकऱ्याला केलेल्या कष्टाचं फळ मिळालेलं आहे. तर कसे झाले सौदे आणि लिलाव हे आपण आता लाईव्ह पाहणार आहे. समोर तुमच्या सगळ्या गोष्टी दिसतील. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण बघूया.
अठ्याहत्तर क्रेट, अठ्याहत्तर क्रेट बघून घ्यायचं, परत कालवा करायचा नाही. लो एकाहत्तर रुपये, लो पंच्याहत्तर रुपये. एक कॅरेट सांग अब्दुल, एक दोन कॅरेट नाही ती, एक दोन कॅरेट नाही ती. अठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव. पटापटा बोला, नाही तर सोडून टाकणार आहे. घरचा मला आपल्या टेन्शन घ्यायचं नाही, पट्टी पिट्टी पळायला काय गरज नाही. घरचा आहे, घरचा आहे. ब्याण्णव रुपये.
चलो आगे, यहाँ पे माल है.
बाबा शेतकरी बोला इकडे, घरचा माल इकडे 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 इकडे. ही काय म्हणते ती घरचा माल आहे. जेव्हा शेतकरी बघा, शेतकरी या इकडे बघा, बघून घ्या.
पंच्याण्णव.
ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, शंभर रुपये, एक सौ एक रुपये, एक सौ दो रुपये, एक सौ एक सौ पाच रुपये, एक सौ ग्यारह रुपये, एक सौ पंधरा रुपये, एक सौ सोळा रुपये, एक सौ सतरा रुपये, एक सौ बीस रुपये. रागाला जाऊ नको. एक सौ एकवीस रुपये, एक सौ बावीस रुपये, एक सौ पच्चीस रुपये, एक सौ छब्बीस रुपये, एक सौ तीस रुपये, एक सौ तीस रुपये, एक सौ एकतीस रुपये, एक सौ एकतीस रुपये.
चलो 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 चलो. अरे ते झालं की.
दो नंबर बारा क्रेट.
अजून
चलो पुढे, आगे चलो, आगे चलो.
शेतकरी कुठं आहे? शेतकरी कुठं आहे? बारा क्रेट गोले दादा.
मालक आहे, मालक आहे, एक नंबर.
किती मागचं किती झालं?
एक सौ पैंतीस. एकतीस झाले, एकतीस.
एक सौ पच्चीस रुपये, एक सौ चालीस रुपये, एक सौ एक्केचाळीस रुपये, एक सौ पचास रुपये, एक सौ इक्यावन रुपये, एक सौ बावन रुपये,
एक सौ चालीस, पंचेचाळीस, एक सौ इक्यावन,
पचपन लिखो,
एक सौ पंचावन,
एक सौ पंचावन रुपये, एक सौ साठ रुपये, एक सौ इकसठ रुपये, एक सौ सत्तर रुपये,
लिखो. एकसठ लिखो.
म्हणा
एकाहत्तर,
एक सौ पंच्याहत्तर रुपये, एक सौ पंच्याहत्तर रुपये, एक सौ एक्क्याऐंशी
पंच्याहत्तर, म्हणा पंच्याहत्तर,
हा
रुपये,
ब्याऐंशी,
अरबी
एक सौ ब्याऐंशी रुपये.
पंच्याऐंशी,
हे अब्दुल कॅरेट सांग, कॅरेट सांग, कॅरेट
एक सौ पचासी रुपये, एक सौ पचासी
कॅरेट सांग.
बारा खेड. एक सौ पंच्याऐंशी रुपये, एक सौ शहाऐंशी रुपये, एक सौ नव्वद रुपये,
एक सौ नब्बे करो, चलो.
द्या.
एक सौ नव्वद रुपये दुसऱ्याला आहे. एक सौ एक्क्याण्णव रुपये, एक सौ ब्याण्णव रुपये, एक सौ
एक सौ
पंच्याण्णव,
त्र्याण्णव रुपये, एक सौ पंच्याण्णव रुपये, एक सौ शहाण्णव रुपये, दो सौ रुपये.
पंच्याण्णव, दो सौ करो, दो सौ,
एवढ्यात येणार नाही. दो
हा एवढा
दो सौ
सौ रुपये,
देणार.
एक,
दो सौ रुपये घरचा माल आहे.
दो सौ पाँच करो, चलो.
एक ग्यारह.
दो सौ पाच रुपये, एक सौ ग्यारह रुपये,
बारह करो, बारह.
अभी लिखो ना, दो सौ ग्यारह, दो सौ
एक सौ ग्यारह रुपये,
एक सौ नहीं, दो सौ,
ग्यारह है, लिखो दो सौ ग्यारह.
दो सौ ग्यारह रुपये, दो सौ बारह रुपये,
बारह बारह,
दो सौ पंधरा लिखो.
दो सौ पंधरा रुपये, दो सौ बीस रुपये.
दो सौ बीस लिखो, चलो.
रडायचं नाही, लढायचं.
इक्कीस करो, इक्कीस करो, इक्कीस,
दो सौ पच्चीस रुपये, दो
आता भेटणार ना. दो सौ
दो सौ इक्कीस,
सौ पचास रुपये,
पच्चीस करूया का?
हो दो सौ पंचास.
दो सौ पचास मेरा है. दो सौ इक्यावन रुपये, दो सौ पंचावन रुपये,
दो सौ पचपन करो,
एकाहत्तर लिखो.
दो सौ इकहत्तर रुपये, दो सौ पंच्याहत्तर रुपये, दो सौ ऐंशी रुपये, दो सौ एक्क्याऐंशी रुपये.
पंच्याहत्तर करो, एक्क्याऐंशी करो,
लढायचं रडायचं.
हा
तीन सौ रुपये, तीन सौ रुपये, तीन सौ एक रुपये, तीन सौ एक रुपये. कुणाला मांडू? एक के टी शिकार. चलो तुम्ही भांडणच करत बसा.
तीन सौ ग्यारह लिखो अपना.
घेतला माल, घेतला
भेटत नसतं,
अरे पाचशे जाऊ दे, आमची बीट घेऊ दे की.
भेटत नसतं.
अरे बाबा पाचशे जाऊ दे, आमची बीट तरी घेऊ दे की.
मुबारक पडते बीट.
बडी बडी बडी.
झिरो साईज.
झिरो
तुला तीन सौ रुपये, तीन सौ रुपये,
तीन सौ ग्यारह,
तीन सौ दस,
तीन सौ झाले लगा.
तीन सौ ग्यारह, तीन सौ ग्यारह,
तीन सौ दस रुपये करो,
तुला तीन सौ दस रुपये, तीन सौ ग्यारह रुपये.
ग्यारह,
पंधरा,
कुणी मागून घ्या. तीन सौ पच्चीस रुपये. आता दोन जागे झाला.
तीस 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 तीस,
हा
तीन सौ पच्चीस रुपये, तीन सौ छब्बीस रुपये, तीन सौ पचास रुपये,
तीन सौ एक्कावन्न,
एक्कावन्न,
तीन सौ इक्यावन रुपये, तीन सौ बावन रुपये,
बावन्न,
पचपन,
तीन सौ पंचावन रुपये, हाँ तीन सौ इकसठ रुपये,
तीन सौ एकसष्ट, तीन सौ एकसष्ट,
पैंसठ,
तीन सौ पासष्ट रुपये, तीन सौ सत्तर रुपये,
सत्तर,
पचहत्तर,
तीन सौ पंच्याहत्तर रुपये, तीन सौ ऐंशी
ऐंशी ऐंशी ऐंशी,
चार सौ.
रुपये, चार सौ रुपये, चार सौ रुपये, चार सौ पाच रुपये,
चार सौ पाच,
ग्यारह करो, ग्यारह ग्यारह,
किती? चार सौ ग्यारह रुपये.
चार सौ पंधरा करो, चलो.
चारशे पंधरा रुपये, थोडं चारशे एकवीस रुपये, चारशे पच्चीस रुपये.
एकतीस रुपये.
बोला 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 काय बोला.
करो, एकतीस करो.
किती?
चार सौ एकतीस.
चारशे एकवीस, चारशे पचास रुपये, चारशे एकावन्न रुपये, चारशे पंचावन्न रुपये, चारशे साठ रुपये, चारशे एकसष्ट रुपये, चारशे बासष्ट रुपये, चारशे पासष्ट रुपये, चारशे सत्तर, चारशे पंच्याहत्तर, पाचशे एक रुपये.
एकावन्न. चार सौ एकसष्ट. पैंसठ. पचहत्तर.
पाचशे.
वाजवा वाजवा तोफा.
ये गोली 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 गोली.
गोले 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 गोले. बोलो तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, पचास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये.
एकतीस. छत्तीस. एक्केचाळीस. एक्कावन्न. साठ करो, साठ.
अ, इंदापूर बाजार समितीमध्ये अ, तुम्ही कुठून आले? सर्वप्रथम नाव आणि पत्ता सांगा.
मी हरिश्चंद्र बबनराव साळुंके, गाव सातोली, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
करमाळ्यातून. अ, याच्या आधी तुम्ही माल आणला होता इंदापूर समिती?
याच्या आधी मी इंदापूरला कधीच माल आणलेला नव्हता, यावेळेस पहिल्यांदाच आणलेला.
पहिल्यांदा आणलाय. अ, आता तुम्ही माल पूर्ण बाग उतरून आणलेले आहे बऱ्यापैकी. अगं बागेमध्ये व्यापारी पण तुम्ही फिरवले असते,
बागेमध्ये व्यापारी दररोज दहा ते पंधरा व्यापारी दररोज येतात, परंतु रेट हा रेटच्या बाबतीमध्ये त्यांच्याकडून आमचं कधी समाधान झालेलं नाही.
त्यांचा आणि इथला कसा वाटतो?
त्यामुळं आम्ही मार्केटला आणायचा निर्णय घेतला आणि इथं आल्यामुळं आम्हाला मार्केट मिळालेलं आहे, समाधान झालेलं आहे.
एक नंबर माल कसा गेला?
एक नंबरचा माल हा पाचशे एक रुपये विक्रमी दर मिळालेला आहे.
दोन नंबरची जाळी
दोन नंबरला एकशे एकसष्ट, हां एकशे एकसष्ट.
किती? एकशे एकसष्ट रुपयाने गेले. तर अ, आज तोफा लावून अ, तुमचा माल इथं घेतलेला आहे, खरेदी केलेला आहे, याच्याबद्दल तुम्हाला आनंद पण आहे. रात्री तुम्ही काल कधी कटिंग केली म्हणजे झाडातून
काल दुपारपासून कटिंग केली.
आणि इकडे आणायचं कसं?
द्या, शेतकऱ्यांना न्याय देण्याची संधी द्या असं म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली.
बरोबर,
त्यानुसार मग आम्ही निर्णय घेतला आणि पुण्याला जाणाऱ्याच्या ऐवजी आम्ही इथं थांबलो. इथं थांबल्यामुळं आम्हाला नक्कीच भाव मिळालेला आहे, आम्ही समाधानी आहोत.
खऱ्या अर्थाने न्याय मिळाला. तुम्ही केलेल्या कष्टाचं चीज झालं.
हो, नक्कीच चीज झालेलं आहे, परंतु शेत शेतकरी म्हणून जर पाहिलं तर आणखी दर मिळणं अपेक्षित आहे सर्व शेतकऱ्याला, परंतु या सध्याच्या वातावरणाचा परिणाम म्हणून मार्केट कमी आहे, त्यातून पण आम्हाला विक्रमी दर मिळाला, त्याचा आनंद आहे.
अ, एवढं फळ करणं अ, आता एवढं फळ करायचं म्हणजे चेष्टा नाही. किती वर्षाची बाग आहे तुमची?
हे तिसऱ्या वर्षाचं पीक आहे, तिसरं पीक आहे.
तिसरं पीक आहे.
साधारण एक किलोपेक्षा जास्त साईज गेलेली आहे.
बर.
आता हे जे फळ आहे ते आठशेच्या पुढं आहे.
बर. अ, कसं केलं नियोजन बागेचं?
नियोजनामध्ये माती आणि झाड याला आम्ही सांभाळलं, त्यांनी मग आम्हाला फळ दिलेलं आहे.
ऑर्गॅनिककडे जास्त गेला होता रासायनिक?
ऑर्गेनिक, नैसर्गिक आणि केमिकल या तिन्हीचा वापर आम्ही करतो. कारण काय होतं, वातावरणामुळं केमिकलचा वापर करण्याची वेळ येते.
अ, नव्वद टक्के बागा या डांबऱ्या आणि अ, कुजव्याने गेल्यात. तुमच्या फळावरती तसं ते दिसत नाही, त्याच्याबद्दल तुम्ही काय स्पेशल वापरलाय?
नाही, आमच्या फळावरती डांबऱ्या नाही आहे, कुजव्या नाही आहे, तेल नाही. फक्त काही प्रमाणात थ्रिप्सचा प्रादुर्भाव जाणवला, परंतु वातावरण आणि औषधाचे पाहिजे तेवढे परिणाम नाही मिळाले, त्याच्यामुळे तेवढा परिणाम राहिला.
बाग झाकलेली होती का मोकळी?
बाग शेडनेटनं झाकलेली होती, शेडनं झाकलेली होती.
शेडनेटनं. आणि अ, याच्यासाठी कोणी वेगळा मास्तर लावला होता का तुम्ही मनाने नियोजन केलेलं?
नाही, आमचे मार्गदर्शक आहेत ते कन्सल्टंट तात्यासाहेब गुंड सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आणि दोघांच्या विचारानं.
हा, मार्गदर्शनाखाली बाग.